हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीचे वाजले आहेत साडे दहा आणि परवाचा जो अर्धा कंप्लीट ब्लाऊज राहिलेला होता तो मी आज रेडी केला आहे, कारण की एक दिवस मी काल थोडी बाहेर गेलेली होती आणि काही कामं असल्यामुळे तो ब्लाऊज कंप्लीट झाला नाही. तर तो कालचा ब्लाऊज मी आज कंप्लीट केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अर्धा राहिला होता परवाच्या दिवशी. हे बघा, अशा प्रकारे डिझाईन आहे बनवलेली आहे याला. आणि हाताला पण हे बघा, असं सुंदर अशी स्लीव डिझाईन बनवलेली आहे. आणि अजून एक कंप्लीट करायचा आहे, तर त्याला किती वेळ लागतो ते काही माहीत नाही. सगळीकडचे आमच्याकडची दुकानं वगैरे बंद झालेली आहेत. तो ब्लाऊज मला अर्जंटमध्ये द्यायचा होता, पण तो काही तयार झालाच नाही. त्या दिवशी पण कंटाळा आला, त्याच्यामुळं तो काही शिव शिवलाच नाही. आणि काल मला काही काम असल्यामुळे मी बाहेर गेली होती, त्यामुळे तो आज कंप्लीट आज पण दिवसभर नाही कंप्लीट झाला, तो अर्धाच साईडला ठेवलेला होता. आणि आज मग जे दुसरे कपडे होते द्यायचे होते ते तयार केले आणि ते दिले, त्यानंतर याचा नंबर लागला. आणि त्याच्यानंतर पण आत्ता पण मी एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा बघा, हा एक बनवलेला आहे. हा सिंपलच आहे, फक्त त्याला गोल गळा आहे आणि त्याला मागे फ्लावर लावलेला आहे. आणि याची स्लीव डिझाईन अशा प्रकारे आहे, बटन लावून कळी बनवलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा.